शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस शेतीविषयी सल्ला या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत तूर खत व्यवस्थापन. आता सगळ्यांच्या सोयाबीन काढणी झालेली असेल. सोयाबीन म्हणजे आंतरपीक सोयाबीनच्या तुरीमध्ये जर घेतलेले असेल तर सोयाबीन सगळ्याच्या का अन्न खत देणे महत्त्वाचे आहे. सोया तूर आता सध्या फुलोरा येण्याच्या अवस्थेत आहे आणि आपल्याला खत देणे महत्त्वाचे असते, कारण की स्फुरदचे फुलं येण्यासाठी, फुलाची वाढ होण्यासाठी, फुलं फुलसंख्या जास्त लागण्यासाठी स्फुरदची गरज असते. तर आपल्याला एन पी के म्हणजे नत्र स्फुरद पालाश हे घटक देणे महत्त्वाचे असते. त्यासाठी नऊ चोवीस चोवीस या खताचा वापर पन्नास किलो एकरी करू शकता. हे जर उपलब्ध नाही झाले तर दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा वीस वीस झिरो तेरा यापैकी कुठल्याही खताचा एक एक एकरी पन्नास किलो आपण वापरू शकतो. ह्याच्यासोबत आपल्याला एक सल्फर दहा किलो वापरायचा आहे. ह्याच्यासोबत सल्फर दहा किलो वापरायचा आहे. वरचे पन्नास किलो कोणत्याही बेग एक मी जेवढे ग्रेड सांगितले त्यापैकी एक घ्यायचं आणि सल्फर दहा किलो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.